माझे नाव कादंबरी विजय चव्हाण. माझ्या शाळेचे नाव विकास विद्या मंदिर सरनोबतवाडी. ते माझ्या सरांनी पुस्तक दिलं, त्याची मी गोष्ट सांगणार आहे. पुस्तकाचे नाव आहे लहानसे पिल्लू. एक लहान पिल्लू राहत होतं. तिच्या मम्मीने एक खीर बनवून ठेवली आणि ती मम्मी म्हणाली की मी शेतात जाते. शेतात गेल्यानंतर एक लोभी लांडगा घराचे दार वाजवू लागला आणि म्हणाला, माझ्या शेपटीवर बस, मग मी तुला फिरायला नेऊन जातो. पिल्लाने दार उघडले आणि त्या लांडग्याने सगळी खीर खाऊन टाकली. आणि दुसऱ्या दिवशी आईने हलवा करून ठेवला. आईने म्हणले की अजिबात दार उघडू नको अशी म्हणाली. आणि गेल्यानंतर परत तो लोभी लांडगा आला आणि घराचे दार वाजू लागला. माझ्या पाठीवर बस, मी तुला फिरायला घेऊन जातो. आणि त्या पिल्लूने दार उघडले आणि त्या लांडग्याने सगळा हलवा खाऊन टाकला. बिचारे पिल्लू दिवसभर उपाशी राहिले. तिसऱ्या दिवशी मम्मीने भात करून ठेवला आणि गेल्यानंतर लांडगा परत आला आणि दार वाजू लागला. दार उघड, मी तुला फिरायला नेऊन जातो नदीच्या पारावर. आणि पिल्लूने दार उघडले. पिल्लूने दार उघडले आणि पिल्लूने दार उघडले आणि सगळा भात खाल्ला. आणि चौथ्या दिवशी आईने सांगितलं, आता अजिबातच दार उघडू नको. गेल्यानंतर चपाती आणि भात करून ठेवला आणि गेल्यानंतर लांडगा दार वाजू लागला. पिल्लू म्हणाले, मी अजिबात दार उघडणार नाही. पिल्लूने दार उघडले नाही आणि सगळा भात, आमटी आणि चपाती खाल्ली आणि शेवटी लांडगा पण उपाशी राहिला. धन्यवाद.
Okay, very nice. खूप छान.